कृष्ण हरी. तर आज अ, मी आलेलो आहे अ, एका गावात मध्ये ज्या ठिकाणी सुंदर असा कार्यक्रम होणार आहे. त्या गावाचं नाव वगैरे सगळी काही माहिती जी आहे तर मी तुम्हाला देणार तर आहेच. तर नेमकं नेमकं काय आहे आज हे मी सांगतो. तर काल आषाढी एकादशी झाली, पण भरपूर वारकरी आपल्याला माहिती आहे आळंदी ते पंढरपूर हे पायी वारी करतात. तर असेच आता हे पायी वारी करून जे आहेत तर या गावामध्ये वारकरी येणार आहेत. तर त्यांचाच अ, स्वागतासाठी या गावामध्ये सुंदर असा कार्यक्रम होणार आहे. तर चला तर मग आपण तो खास कार्यक्रम बघण्यासाठी आलेलो आहे. तर अ, तुम्हाला मी ते वारकरी आणि ते गाव, ते कार्यक्रम, ते सुंदर असा माहोल जे आहे तर अ, वारकऱ्यांचा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर हे ते गाड्या आहेत मित्रांनो, जे वारकऱ्यांच्या गाड्या आहेत, जे आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा करून आता आपल्या गावी परतलेले आहेत. तर यांच्या गावाचं नाव आहे भातांगळी. तर आपण आज भातांगळी या गावामध्ये आलो. तर या गावामध्ये बघा, गावात आगमन झाल्या झाल्या सर्व गावकरी जे आहेत तर रस्ता अडवूनच थांबलेले होते. ते आपल्या ताशाच्या गजरामध्ये जे आहेत तर ह्या सर्व वारकऱ्यांचं स्वागत आपल्या गावामध्ये करतात. तर नेमका हा सोहळा कसा साजरा करतात सा सर्व सविस्तर मी सांगणार. तर गावात एंट्री केल्यानंतरच जे आहे तर ते सर्व गावकऱ्यांना पाय धुणी वगैरे पाणी पिण्यासाठी, पुन्हा दूध पिण्यासाठी दिलं आणि तिथून मग यांचा जो सोहळा आहे तो चालू झाला मित्रांनो. तर ह्या झेंड्याच्या कसा फडकवतोय बघा, जसं विठ्ठल रुक्मिणी स्वतःच आपल्या या गावामध्ये आलेत असा हा त्यांचा हा सो सण जो आहे तर तो साजरा करतात मित्रांनो. चला मग पाहूयात आता हे पूर्ण दिंडी सोहळा गावात कशा प्रकारे पोहोचला.
तर अशा प्रकारे तो सुंदर असा डान्स म्हणा किंवा फुगडी खेळून सण साजरा होतो. या ठिकाणी आल्यानंतर गावात एका ठिकाणी यांना नाश्त्याची सोय केली आणि इथून नाश्ता वगैरे करून वारकरी आपले हे पुढे निघतात, जे म्हणजे गावाची नगर प्रदक्षिणा होते. या गावामध्ये एक सुंदर असं देवाचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. तर हे बघा मस्त फटाक्यांच्या आवाजामध्ये वगैरे जे आहे तर ही पालखीचं या ठिकाणी आगमन करण्यात येतं. जे आपले पंढरपूरचं दर्शन घेऊन आलेले आहेत त्यांचं मस्त चरण स्पर्श करून चरण जे आपण म्हणतो तर आपल्या विणकर विनाकरांचे त्याचे चरण वगैरे धुवून त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात येतं. आणि असाच हा सोहळा गावातील चौकामध्ये पोहोचतो मित्रांनो, ज्या ठिकाणी सुंदर असे खेळ वगैरे पण खेळले जातात. तर सुंदर असे खेळ खेळून आपली जी वारी जी आहे तर आता हे पोहोचलेली आहे शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये. तर हे खूप विशिष्ट मंदिर आहे या ठिकाणचं, जे आपली इच्छा वगैरे मागितलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होते या गावातील शंभू महादेवाची, अशी गावकऱ्यांचं मत आहे. आणि खूप भव्य दिव्य हे या ठिकाणचं महादेवाचं जे आहे तर ते मंदिर आहे. या ठिकाणी अभंग वगैरे घेतले जातात पांडुरंगाचे या महादेवाच्या मंदिरामध्ये. आणि त्यानंतर आपले माऊलीतले जे चरण आहेत, जे माऊलींची पादुका आहेत तर ते पादुका मंदिरामध्ये दर्शनासाठी घेऊन गेले जातात. तर हे माऊलींचे जे चरण तुम्हाला दिसत असतील तर हे आता दर्शनासाठी आत मंदिरामध्ये जातात. त्यानंतर मंदिरामध्येच या सर्व वारकऱ्यांना जेवणाची सुद्धा व्यवस्था असते माऊली.
रामकृष्ण हरी मंडळी, तर मी जे काही तुम्हाला आता पुन्हा आपण व्हिडिओ पाहिला, या गावामध्ये सुंदर अशी माऊलीची पालखी आली, पालखीचं या गावकऱ्यांनी सुंदर अशा प्रकारे स्वागत केलं. तर नेमकं आपण आलोच कशाला, तर आपण फक्त या महाराजांच्या भेटीसाठी आलो. तर या महाराजांचं नाव काय, महाराज किती वर्ष झाले वारी नेतात, कशी नेतात, ते आपण महाराजांच्या तोंडून जाणून घेणार आहोत. महाराज, तुम्ही अनुभव सांगा, वारीमध्ये किती वर्ष वारी नेतात, काय करतात?
रामकृष्ण हरी. दोन हजार सतरा पासून आमची शंभर महादेव दिंडी वाहताली होती. नेवाळा तालुका, जिल्हा धाराशिव.
तर तुम्ही, अं, आता
दोन हजार सतरा.
दोन हजार सतरा पासून आज दोन हजार पंचवीस चालू आहे आपलं. तर महाराज दोन हजार सतरा पासून ही वारी अखंड अं, हरिनाम सप्ताह जसं आपण करतो तसं हे महाराजांचा अखंड दरवर्षी अं, आळंदी ते पंढरपूर अशी पायी दिंडी सोहळा जातात. तर तुमच्यासोबत किती वारकरी असतात?
चारशे लोक राहतात.
किमान चारशे ही दिंडी जी आहे तर दर नियमात काढतात.
चारशे
तर मग या सर्व वारकऱ्यांची व्यवस्था कशी असते आपल्याकडे?
वर्षाला पूर्ण आपलं पाणी राहते त्या गाड्या राहते त्या जास्त तुमची राहते त्या ज्या गावाची चिकन गावात तिथं आपल्या कुटुंब त्यांनी फक्त गावी वाट करायला जीव आपण नारळ करणार. नारळ दिल्यानंतर त्यांना पाठवायचं.
मग या वर्षीची वारी तुमची कशी झाली?
शंभर एक झाली पाऊस त्यामुळे कुठलीही गाळ कोणाची झाली
दरवर्षी तुमच्या वारीमध्ये काही नवीन वारकरी जर करायचं असेल तर मग कसं करणार? मग तुम्ही फक्त तुमच्या गावामधलेच वारकरी
नाही. नाही, सात आठ तालुक्यातले वारकरी राहते.
म्हणजे आपल्या जर संपर्कातले आणखीन वारकरी जर तुम्हाला जर जोडायचे असतील तर शंभर जोडू शकतात.
जोडू शकतो. हा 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 देऊ शकतो.
संपर्क नंबर फक्त बर, आपल्याकडून जर तुम्हाला कोणाला जर महाराजांसोबत वारीला जाण्याची इच्छा असेल तर महाराजांचा संपर्क तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये भेटेल. तुम्ही महाराजांसोबत वारी करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला राहण्याची सोय होईल, जेवणाची सोय होईल. ते पूर्ण तुम्हाला आळंदीपासून ते पंढरपूर पर्यंत तुम्हाला हे महाराजांची सोय भेटेल, घरापासून आणण्यापासून ते घरापर्यंत सोडण्यापर्यंत.
सोन्यापर्यंत.
तर माऊली, कसं वाटलं अजून आमचं तुम्हाला आम्ही आलो?
नंबर एक, नंबर एक वाटले. तुमच्यासाठी धन्यवाद.
बरं, चला, असाच आशीर्वाद असू द्या माऊली. आमचं चॅनल असंच चालू द्या, सबस्क्राईब वाढू द्या तुमचं आमच्या चॅनल वरती.
असा असा आणि माळशिरस मधील सहकार्य केलं त्याच्याबद्दल बी आपण धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद माऊली. तर तुम्हाला पण कसा वाटला व्हिडिओ चॅनल मध्ये सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट मध्ये आपल्याला सर्व काही तुम्हाला काय वाटलं हा वारीचा सगळा प्रसंग ते सांगायला विसरू नका मित्रांनो.
आणि एक
मित्रांनो, हे जे आहेत तर महाराजांच्या सहाय्यक आहेत, तर यांचं काही आपण मनोगत ऐकून घेऊया, यांचं काय म्हणणं आहे.
राम.
हे महाराजांना कंटिन्यू जे आहे तर सपोर्ट सिस्टम जे आपण म्हणतो तर तसे हातभार जे आहेत तर महाराजांच्या दिंडीला लावतात. तर सांगा तुमचे कसं आहे मनोगत.
तर हे आपले श्रीमंत महाराज कारभारीकर यांचं एकदम अं, या वारीसाठी खूप असं अनुभव असं एक योगदान असतं आणि जे काही वारकऱ्यासाठी काही करता येईल आपल्या त्या पद्धतीने आम्ही सहकार्य करत असतो. कारण ते आपल्या जपायचे आहेत, त्यासाठी आम्ही कंटिन्यू होता होईल तेवढं मदत करतो.
हा, तर मी असे आपले जे श्रीमंत महाराज आहेत तर महाराजांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही, पण महाराज चारशे वारकऱ्यांना घेऊन आपल्या सोबत म्हणजे विठ्ठलाच्या दर्शनाला घेऊन जातात. हे खूप मोठा अनुभव आहे महाराजांचा की वाचता येत नाही, लिहिता येत नाही, पण इतकं मोठं कर्तव्य हे महाराज करतात. तर सगळ्यांनी यातून काहीतरी शिकलं पाहिजे. आपणही महाराजांना हातभार लावू शकतात. या गावातील महाराजांना तुम्ही जे आहे तर देणगीच्या रूपामध्ये मदत करू शकतात. महाराजांचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आहे. दरवर्षी तुम्ही सुद्धा पंगत घेऊ शकतात, नाश्त्याची म्हणा, चहा पाणी, काही तुम्हाला जे काही मदत करता येते ते तुम्ही करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.